Saral Student पोर्टलमध्ये इयत्ता पहिलीची माहिती भरणे सुरू झालेले आहे. संपूर्ण माहिती कशी भरायची ते आपण डेमोसहित या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वेबसाईट आहे student.maharashtra.gov.in. 2024-25मध्ये इयत्ता पहिली माहिती कशी भरावी? एक, एक्सेल फाईल डाउनलोड करणे. स्टुडंट पोर्टल ओपन केल्यानंतर आपल्याला शाळेचा udise कोड आणि सरल स्टुडंट पोर्टलचा पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्यानंतर कॅपचा कोड टाकून लॉग इनवर क्लिक करावे. त्यानंतर शाळेची माहिती आपल्याला दिसेल. त्यामधील एक्सेलमधील डाउनलोड पर्सनलवर क्लिक करावे. इयत्ता पहिली निवडावी आणि डाउनलोड फाईलवर क्लिक करावे. या ठिकाणी फाईल डाउनलोड झालेली आहे. ती फाईल आपल्याला ओपन करायची आहे. विद्यार्थी माहिती एक्सेलमध्ये कशी भरावी? या ठिकाणी डाउनलोड केलेली फाईल आपल्याला ओपन करायची आहे. ही फाईल डाउनलोडमध्ये दिसेल. त्यानंतर एनेबल एडिटिंगवर क्लिक करावे. या ठिकाणी असा डॅशबोर्ड दिसेल. त्यामधील इन्सर्टवर क्लिक करावे. या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्याची माहिती इंग्रजीमध्ये टाईप करून भरायची आहे. विद्यार्थ्याचे नाव, वडिलांचे नाव, आडनाव, त्यानंतर जन्मदिनांक, दिनांक, महिना आणि वर्ष. या ठिकाणी दिनांक निवडावी, त्यानंतर महिना आणि जन्माचे वर्ष. यावर्षी 31 डिसेंबर 2018च्या अगोदरचे विद्यार्थी पहिलीसाठी पात्र असतील. त्यानंतर जेंडर निवडावा, आईचे नाव. या ठिकाणी तुकडी आपण जी स्टुडंट पोर्टलला क्रिएट केलेली आहे तीच या ठिकाणी टाईप करायची आहे. त्यानंतर जनरल रजिस्टर नंबर, शाळेतील दाखल दिनांक, दिनांक, महिना व वर्ष म्हणजेच 2024. त्यानंतर इयत्ता पहिली निवडावी. विद्यार्थ्याचा धर्म आणि जात प्रवर्ग निवडायचा आहे आणि त्यानंतर सेव्हवर क्लिक करावे. या ठिकाणी जातीचा प्रवर्ग निवडायचा आहे आणि सेव्ह या बटनावर क्लिक करावे. डेटा इन्सर्टेड सक्सेसफुली. एका विद्यार्थ्याची माहिती भरून झालेली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व विद्यार्थ्यांची माहिती भरायची आहे. एक्सेल फाईल CSV, डिलिमिटेडमध्ये सेव्ह करणे. ही सर्व भरलेली माहिती आपल्याला सेव्ह करायची आहे. ती कोणत्या फॉर्मॅटमध्ये सेव्ह करायची आहे ते आपण पाहूया. या ठिकाणी सेव्ह ॲजमध्ये आपल्याला या ठिकाणी CSV, delimited ही टाईप निवडायची आहे आणि फाईलचे नाव बदलायचे नाही. त्यानंतर सेव्हवर क्लिक करावे. ही फाईल CSVमध्ये कन्वर्ट झालेली आहे. चौथी स्टेप आहे फाईल अपलोड करणे. भरलेली फाईल आपल्याला ऑनलाईन अपलोड करायची आहे. या ठिकाणी एक्सेलमध्ये अपलोड पर्सनलवर क्लिक करावे. या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. आपण स्टुडंट पोर्टलवर क्रिएट केलेली तुकडी निवडलेली आहे का ते पाहावे आणि जन्मदिनांक योग्य फॉर्मॅटमध्ये टाकावी. त्यानंतर चूज फाईलवर क्लिक करावे. आपण CSVमध्ये कन्वर्ट केलेली फाईल निवडायची आहे आणि अपलोड स्टेप 1वर क्लिक करावे. या ठिकाणी पहिली स्टेप 1 पूर्ण झालेली आहे. सर्व विद्यार्थ्यांची नावे या ठिकाणी आलेली आहेत. त्यानंतर अपलोड स्टेप 2वर क्लिक करावे. अशा पद्धतीने आपण इयत्ता पहिलीची माहिती सरल पोर्टलमध्ये नोंदणी करू शकतो. धन्यवाद.